सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वैशाख शुद्ध तृतीया अर्थात अक्षय तृतीयेचा सण आज बुधवारी साजरा होतो आहे. अक्षय या शब्दाचा अर्थच मुळी कधीच क्षय न पावणारा म्हणजेच नाश न होणारा असा होतो. ही तिथी साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे अशी मान्यता आहे. या तिथीला नरनारायण, परशुराम आणि हयग्रीव यांचा जन्म झाला आहे, म्हणून या दिवशी त्यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी दिलेले दान अगर केलेला जप, स्नान आदी कृत्यांचे फल अनंत असते. सोने, चांदी अथवा जड जवाहीर खरेदी केल्यास त्यात सतत वाढ होत राहते. नवीन जागा, नवीन वाहन खरेदी केली जाते, नवीन संकल्प केले जातात, तसेच नवीन व्यवसायाला देखील सुरुवात केली जाते. या तिथीस केलेलं दान आणि पितरांना उद्देशून जे कर्म केलं जातं ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी आहे. या दिवशी मातीचे माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावे. मुख्य म्हणजे या दिवसापासून माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात केली जाते. त्यांना आरोग्य देखील उत्तम राहतं असं शास्त्रीय कारणे देखील यामागे आहे. आरोग्य उत्तम राहण्यासाठी आंबे खाण्यास सुरुवात करतात, त्यांना आरोग्य उत्तम राहते. चैत्रात बसवलेल्या गौरीचे या दिवशी विसर्जन करायचे असते, त्यानिमित्त स्त्रिया हळदी कुंकू देखील करतात. तर शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अक्षय तृतीयेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. पेरणीच्या हंगामापूर्वी पेरणी करावयाच्या बियाण्यांचा उतारा किती येतो याचा आढावा घेणारी चाचणी या दिवशी केली जाते. छोट्याशा भूखंडावर यापैकी काही बीजे पेरली जातात. महिनाभरात त्याचा उतारा किती येतो हे पाहिलं जायचं. पेरणीसाठी या बियाण्यांचा वापर केला जातो. अक्षय तृतीयेपासून पुढील महिनाभर कडाक्याचं ऊन राहतं. या उन्हात ही बियाणं खरे उतरले तर कोणत्याही हंगामात ते टिकाव धरू शकेल असा कयास यामागे लावण्यात आलेला आहे. तर अक्षय तृतीयेला दानाचं फार मोठं महत्त्व असून गरजूंना मिठाई किंवा गोड पदार्थ, वस्त्र किंवा कापड तसेच उन्हापासून संरक्षण करणाऱ्या छत्री, जोडा आदी वस्तू दान करायच्या असतात असं ज्योतिषांकडनं सांगितलं जातं. Bureau report, Nashik news, Nashik.